नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. सात जुलै रोजी जो पोलीस भरतीचा पेपर घेण्यात आला होता त्यामध्ये जे काही जी केचे प्रश्न विचारण्यात आले होते ते आपण जिल्हावाईज कव्हर करत आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण जळगाव आणि जालना या जिल्ह्याचे प्रश्न बघितले होते. ते जर व्हिडिओ बघितला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. मित्रांनो, आज आपण सोलापूर शहर पोलीस भरती यामध्ये काही जी केचे प्रश्न विचारण्यात आले होते ते आपण आज बघणार आहोत. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती समुद्री प्रजाती नाही? याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक सी मेलोनॉक्लोमाइस कमाल कलामी. प्रश्न क्रमांक दोन आहे, खालीलपैकी कोणती जोडी खरी नाही? याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक सी सौदी अरेबिया दिनार. आणि देश आणि चलन विचारलं होतं मित्रांनो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन आहे, महाराष्ट्रामध्ये उंचीनुसार तिसऱ्या स्थानी असणारे शिखर कोणते? याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक एक घनचक्कर. पहिलं कोणतं आहे तर ते आहे कळसुबाई, त्यानंतर साल्हेरचा लागतो आणि तिसरं घनचक्कर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार आहे, भारतामध्ये सर्वात लांब रेल्वे स्टेशन कोणते? उत्तर होतं ऑप्शन क्रमांक सी हुबळी रेल्वे स्टेशन. प्रश्न क्रमांक पाच आहे, राष्ट्रीय जलमार्ग क्रमांक दोन कोठून कोठपर्यंत आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक ए धुब्री सादिया. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा आहे, खालीलपैकी कोणते भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून काम पाहिलेले नाही? याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक डी राजीव महर्षी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सात आहे, भामरागड येथे त्रिवेणी संगममधील कोणत्या तीन नद्या आहेत? उत्तर होतं ऑप्शन क्रमांक बी इंद्रावती, पार्लकोटा, पोमल गौतम. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठ आहे, मेघधातू धरण कोणत्या दोन राज्याला लागून आहे? उत्तर होतं ऑप्शन क्रमांक सी कर्नाटक आणि तामिळनाडू. प्रश्न क्रमांक नऊ आहे, सध्या भारतात किती राज्ये व संघराज्ये आहेत? याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक ए अठ्ठावीस राज्ये आणि आठ केंद्रशासित प्रदेश. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहा आहे, भारताचे जमीन सीमा किती देशांसोबत जोडलेले आहे? याचं उत्तर ऑप्शन क्रमांक एक सात देशांसोबत. प्रश्न क्रमांक अकरा आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यांमध्ये राष्ट्रीय उद्यान नाही? याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक बी पंजाब. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बा बारा आहे, महाराष्ट्रातील किती जिल्ह्याची सीमा कर्नाटक राज्यासोबत जोडलेल्या आहेत? उत्तर होतं ऑप्शन क्रमांक डी सात जिल्हे.
प्रश्न क्रमांक तेरा आहे, कॉमनवेल्थ साप्ताहिकाचे संस्थापक कोण होते? उत्तर ऑप्शन क्रमांक ए ॲनी बेझंट. ॲनी बेझंट यांनी कॉमनवेल्थ हे साप्ताहिक काढले होते. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक चौदा आहे, अलेक्झांडर सोबत शौर्याने लढणारे पोरस याचे राज्य कोणत्या दोन नद्यांमध्ये होते? उत्तर होतं ऑप्शन क्रमांक बी चिनाब व झेलम. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, खालीलपैकी कोण कोण जपान व चीन युद्धादरम्यान येथे गेले होते? उत्तर होतं ऑप्शन क्रमांक बी एक आणि दोन, म्हणजेच डॉक्टर द्वारकानाथ आणि डॉक्टर विजयकुमार बोस. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक सोळा आहे, मानवाच्या जन्मलेल्या बाळाच्या शरीरामध्ये किती हाडे असतात? याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक सी दोनशे सहापेक्षा जास्त. प्रश्न क्रमांक सतरा आहे, नळदुर्ग किल्ल्यातील बोरी नदीवरील धरण कोणत्या राजाच्या काळात बांधले आहे? याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक डी इब्राहिम आदिलशाह द्वितीय. प्रश्न क्रमांक अठरा आहे, भारतात व्यावसायिक विमानचा विमानचालन कोणत्या वर्षी सुरू झाले? उत्तर होतं ऑप्शन क्रमांक ए एकोणावीसशे अकरामध्ये विमानसेवा सुरू झाले होते. प्रश्न क्रमांक एकोणीस आहे, जगात सर्वात नवीन देश कोणता? जो उत्तर होतं ऑप्शन क्रमांक ए दक्षिण सुदान. मित्रांनो, प्रश्नाची काठिण्य पातळी ही बाकी जिल्ह्यांपेक्षा इथं अवघड दिसते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस आहे, श्रीमती दमयंती तांबे कोणत्या खेळात राष्ट्रीय विजेत्या होत्या? उत्तर होतं ऑप्शन क्रमांक बी बॅडमिंटन. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, खालीलपैकी कोणकोणते खेळाडू महाराष्ट्राचे आहेत? उत्तर ऑप्शन क्रमांक ए विल्सन जॉन, अर्पणा पोपट आणि धनराज पिल्ले. प्रश्न क्रमांक बावीस आहे, सन दोन हजार तेवीसमध्ये फिफा महिला फुटबॉल स्पर्धा कोणत्या देशात झाली? याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक बी एक आणि चार, न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलिया. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक तेवीस आहे, खालीलपैकी गटात न बसणारा निवडा. याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक बी तापी नदी. तापी ही पश्चिमेकडे वाहते आणि गोदावरी, भीमा, कृष्णा ह्या पूर्वेकडे वाहतात आणि फक्त तापी एक मात्र आहे ती पश्चिमेकडे वाहते, त्यामुळे उत्तर होतं तापी. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक चोवीस आहे, खालीलपैकी कोणती जोडी खरी नाही? रेल्वे स्टेशन दिले आहे आणि त्याचं मुख्यालय कुठं आहे ते विचारण्यात आले होते. याचं उत्तर होतं मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए दक्षिण पश्चिम रेल्वे बिजापूर. हे चुकीची जोडी आहे मित्रांनो.
बाकी दक्षिण तटीय रेल्वेचे मुख्यालय कुठं आहे? विशाखापट्टणम. पूर्व मध्य रेल्वेचे कुठं आहे तर ते हाजीपूर. पश्चिम मध्य रेल्वेचे कुठं आहे तर जबलपूर. याचं उत्तर मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, दक्षिण पश्चिम रेल्वेचे मुख्यालय कुठं आहे ते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, खालीलपैकी कोणती जोडी खरी नाही? उत्तर ऑप्शन क्रमांक सी मनोरा बेट.